श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आपला स्वामी संदेश आपल्याला जाणूनच घ्यायचा आहे, पण तत्पूर्वी स्वामींसाठी काहीतरी सांगावंसं वाटत आहे आणि ते आपल्या सगळ्यांच्या वतीने आहे. कारण एखादा भक्त ज्यावेळी स्वामींशी जोडला जातो ना, त्यावेळी ठाऊक आहे प्रत्येक भक्ताची अशीच एक इच्छा असते आणि ती अशी त्याला असं एक सांगावंसं वाटतं स्वामींना की हे स्वामी राया, तुझ्या स्मरणाने व्हावी सुरुवात, शेवटही आता तुझ्या नामानेच व्हावा. तुझ्या स्मरणाने व्हावी सुरुवात, शेवटही आता तुझ्या नामानेच व्हावा. स्वामीमय दिवस जावा माझा सारा, ऐसा आशिष स्वामी मला द्यावा, ऐसा आशिष स्वामी मला द्यावा. स्वामी भक्त, अगदी खरं आहे. जेव्हा आपण स्वामींची लीला जाणतो आणि स्वामींवर अगदी डोळे झाकून विश्वास ठेवतो, तेव्हा आपल्याला असं वाटतं की नाही, आता स्वामींशिवाय आपल्या आयुष्याचं काहीही खरं नाही. आपण जिवंत आहोत ते स्वामींमुळे आणि स्वामीच आपल्या जीवनाचा आधार आहेत. म्हणूनच हे जीवन जगत असताना स्वामी स्वामी करण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. आणि शेवटच्या क्षणाला अगदी मृत्यूच्या दारात असतानाही आपल्या मुखात फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ नावच असावं. तर नक्कीच तुमची ही अशी इच्छा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आजचा जो संदेश आहे तो शेवटपर्यंत जाणून घेऊया. स्वामी आज आपल्या भक्तांना काय सांगत आहे? स्वामी भक्तो, स्वामी महाराज आज प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे ह्या कलियुगमध्ये त्रास आणि मनस्ताप त्याच लोकांना मिळतो जे लोक कधीही दुसऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत नाही, दुसऱ्यांना सतवण्याचा प्रयत्न करत नाही. पण तरीही तुला कोणामुळे त्रास होत असेल तर तुझ्या मनामध्ये मात्र द्वेषाची भावना निर्माण होऊ देऊ नकोस. बऱ्याचदा तुझ्या वाटेला आलेले दुःख पाहून तू दुसऱ्यांप्रती वाईट विचार करू लागतो आणि दुसऱ्यांचं वाईट वाईट करण्यासाठी तू प्रयत्नही करतो. पण अरे एक गोष्ट लक्षात घे, कोणाच्या वाईट विचारानं तुझं कधीच वाईट होणार नाही, कारण तुझा करता आणि करविता मी आहे आणि मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. पण जेव्हा तू इतरांप्रती मनामध्ये द्वेषाची भावना ठेवतो आणि काहीतरी चुकीचं पाऊल उचलतो, तेव्हा मात्र तुझ्या कर्मांची छेडछाड तुझ्या हाताने करत असतो आणि मग कर्मामध्ये मी देखील काही करू शकत नाही. तुझी कर्म तू नेहमी चांगले ठेवण्याचा प्रयत्न करत जा. बाकी तुझ्या समोरची व्यक्ती तुझ्यासोबत कशी वागत आहे, काय करत आहे, त्याचं फळ देण्याची जबाबदारी ही आमची असणार आहे. म्हणून ती काळजी तू करू नकोस. तू फक्त तुझं प्रामाणिकपणे कर्तव्य करत राहा आणि आमच्यावर विश्वास ठेवत राहा. बाकी सगळं काही आम्ही बघत राहू. अरे, आम्हाला ठाऊक आहे की तू स्वतःला किती बदललेलं आहे. तुझ्या हक्काचं, तुझ्या मेहनतीचं जे काही फळ आहे ते देखील तुला गमवावं लागलं आहे. पण तरीही तू काळजी करू नकोस. जे तुझ्या हक्काचं आहे आणि ज्यासाठी तू अपार कष्ट केलेले आहे ते आम्ही तुला मिळवून देऊ. लोकांकडून अपेक्षा ठेवण्यापेक्षा तू आमच्याकडून अपेक्षा ठेव. जिथे तुझी काहीही चूक नसताना तुला सोसावं लागलं ना, तिथे तुला सगळं काही मिळणार देखील आहे, याची शाश्वती बाळग. अरे, घाबरतोस कशाला नकारात्मक विचारांना? घाबरतोस कशाला तुझ्या आजूबाजूच्या वाईट परिस्थितीला? अरे, अशा परिस्थितीला आणि नकारात्मक विचारांना अगदी हेटानं सामोरं जायचं आणि त्यांना एकच सांगायचं की तुझ्या पाठीशी श्री स्वामी समर्थ माऊली उभी आहे. अरे, आम्ही आमच्या भक्तांना कठीण प्रसंगात कधीच एकटं सोडलं नाही. उलट त्यांचा हातात हात घेऊन त्यांच्यासोबत अगदी धिटाने उभं असतो. अरे, ज्यांचे कर्म चांगले असतात तो कधीच संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो ना, त्याच्या अडचणी आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर नेहमी निसंकोच मनाने विश्वास ठेव. योग्य वेळी तो इतकं देईल की तुला मागायची काही गरजच उरणार नाही. अरे, वेळेसोबत सगळ्या काही गोष्टी बदलत असतात आणि वेळेसोबत सगळ्या काही गोष्टी सुधारत देखील असतात. फक्त त्यासाठी असावा लागतो तो थोडासा संयम. आणि तुझ्याकडे जर हा संयम असेल तर नक्कीच तुझी वेळ ही बदलणार आहे. पण हो, वाईट वेळेत गोष्टी आमच्या आमच्यावर सोपवण्याचा अधिकार मात्र फक्त त्यांनाच असतो ज्यांनी आपल्या चांगल्या वेळेतही आमची आठवण काढलेली असते, आमचं नामस्मरण केलेलं असतं. अरे, जो भक्त सुखात आणि दुःखात, चांगल्या आणि वाईट परिस्थितीत आम्हाला अंतर देत नाही, खऱ्या अर्थाने तोच भक्त आमचा असतो. नाहीतर दुःखाच्या वेळी आणि संकटाच्या वेळी आमच्याकडे येणारे खूप असतात, पण आम्हाला अशी स्वार्थी भक्ती कधीही प्रिय नसते. आम्हाला आवडते ती निस्वार्थी भक्ती. अरे, कधी कधी तुझ्या मनासारखं घडत नाही म्हणून चिंता करू नकोस. कधी कधी तुझे निर्णय चुकतात, पण आमचे नाही. म्हणून कधी कधी जर मनाविरुद्ध गोष्टींचा स्वीकार करावा लागला तर तोही कर, आनंदाने कर. तुझं भविष्य तुझ्यापेक्षा आम्ही जास्त जाणतो. तुझ्या भविष्यासाठी जे जे चांगलं घडणार आहे तेच आम्ही तुला देत असतो. वेळ कोणतीही असू दे, तुझं मन कधीही विचलित होऊन देऊ नको. परिस्थितीचा सामना करायला शिक. परिस्थिती कधीच कायम राहत नाही. वाईटानंतर चांगले दिवस येणारच आहे. जीवनात सतत लाभच होईल असं नाही, नारे होणारे असं कधीच नसतं. कधी कधी तुला नुकसानही होणार आहे. चांगल्या दिवसात उन्मत्त होऊ नको आणि वाईट दिवसात मात्र खचून जाऊ नकोस. चांगल्या दिवसात उन्मत्त होऊ नको आणि वाईट दिवसात खचून जाऊ नको. अरे, खरा खरा माझ्या पैशातून नव्हे तर कष्ट करून मिळालेल्या धनाने पोटभर. निश्चितच ज्याच्याकडे कष्टाचा पैसा असतो त्याच्या घरची लक्ष्मी कधीही पाठ फिरवून निघून जात नाही. पण स्वतःची परिस्थिती सुधारण्यासाठी, स्वतःची सत्ता मोठी होण्यासाठी दुसऱ्यांना छळून आणि दुसऱ्यांची फसवणूक करून जर तू पैसा कमवत असशील तर तो पैसा तुला कधीही पचणार नाही. तर स्वामी भक्तो, तुम्हाला आजचा स्वामी संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करून नक्की सांगा आणि संदेश आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.